हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज मी चालले आहे फ्रेंडसोबत खोपोलीला मठामध्ये महाराजांच्या. तर आजचा ब्लॉग त्याच्यावरती असणार आहे. उशीर झालेला आहे नेहमीप्रमाणे. तर चला व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तो लोक मला सोडून खाली चालले, म्हणजे खाली गेलेली आहेत. हे बघा इथे येऊन थांबलेत माझी वाट न बघता. तयारी करता करता मग तसंच तसंच टाकलं आणि आलेत लोक.
तू सांगितलं नाहीस ना की आम्ही विरारवरून आलो.
हां, तर आम्ही आलो आहोत विरारवरून, पूजाच्या घरी आलो आहोत आणि सकाळी म्हणजे रात्री आलो आणि सकाळी उठलो आणि आता चाललो आहोत. यार चला तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, न स्किप करता. आता बघा आम्ही एरियामधून आलो आहोत बाहेर आणि आता रिक्षा पकडू आणि त्याच्यानंतर जाऊ मस्त.
कितीही मोठी होऊ द्या मी, पण मला वाटतं स्टार्टिंगपासून आम्ही आता एकत्र ग्रुप आहोत, पण मी मांडीवरतीच प्रवास करते सगळ्यांच्या. आणि फायनली फर्स्ट टाईम असं झालेलं आहे की आम्ही लवकर पोहोचलो आणि ट्रेन लेट आहे. वा, छोट्या मोठ्या भुकेसाठी काहीतरी छोटं मोठं पण खावंच लागतं.
आता बघा आम्ही फायनली पोहोचलो आहोत खोपोली स्टेशनला आणि आता इथून आम्ही बसने किंवा रिक्षाने जाऊ खोपोलीमध्ये, म्हणजे मठामध्ये. खोपोलीला तर पोहोचलो आहोत. आता फर्स्ट टाइमच आले मी अशी, नाहीतर याच्या अगोदर आली होती त्यावेळेस गाडीने आले होते मामांसोबत. आणि हे लोक तर पहिल्यांदाच आलेले आहेत. हिला यायचं होतं म्हणून आम्ही सगळेजण आलो आहोत.
आवाज कुठे येतो रे तुझा?
काय? हा जात असेल ना आवाज. स्टेशनला बघा प्लॅटफॉर्मला किती सारी गर्दी आहे आणि हे बघा सगळे असे व्हाईट बीट कपडे घालून सगळे असे, इतकी गर्दी बाबा विरारला पण नाही बघितली मी. आता बघा आम्ही पोहोचलो आहोत तिथे, ऑटोतून उतरलो आणि आता जाऊ आतमध्ये.
मठाचा लुक बघा, जो कोणत्याही महलापेक्षा कमी नाही. मठामध्ये आल्यानंतर सर्वात अगोदर काम करायचं ते म्हणजे पासेस घ्यायचे, म्हणजे तिकीट्स महाप्रसादासाठी, कारण की इथला महाप्रसाद आहे तो इतका छान, इतका सुंदर, म्हणजे टेस्ट वाईज. आणि इथे आल्यानंतर एक मेहक येते ना, ती अप्रतिम असते भाई. आणि बोलतात इथे आल्यानंतर महाप्रसाद खाऊनच जायचं. आणि इथले नियम आहेत की स्वतःचं ताट आहे ते जेवल्यानंतर स्वतः धुवून ठेवायचं असतं. इथे बघा गगनगिरी महाराजांचे फोटो आहेत, ओरिजिनल ते लावलेले आहेत. आणि महाराजांचं खरं नाव हे श्रीपाद गणपतराव पाटणकर म्हणजे साळुंखे. आणि त्यांचा जन्म हा सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात त्याच्यामध्ये मंदुरे गाव आहे, म्हणजे आमचं गाव आहे त्याच्या खालीच एक गाव आहे मंदुरे, तिथे झालेलं आहे. आता महाराजांबद्दल जास्त काही कोणाला माहिती आहे की नाही हे मलासुद्धा नाही माहीत. मलासुद्धा जास्त काही माहीत नव्हतं. त्याच्यानंतर मी सर्च केलं की ॲक्च्युअल डिटेल काय आहे ती. नंतर मला समजलं की त्यांनी खूप भारतभर भ्रमण केलेलं आहे आणि त्याच्यानंतर ते इथपर्यंत पोहोचले आहेत, एवढं त्यांचं नाव झालेलं आहे. आई वडील गेल्यानंतर वयाच्या 6व्या वर्षी महाराजांनी आपले घर सोडले होते आणि वयाच्या 7व्याच वर्षी त्यांनी नाथ संप्रदायाची पहिली दीक्षा मिळवली. त्याच्यानंतर त्यांना चित्रकूट पर्वतावर चित्रानंद स्वामी भेटले आणि त्याच्यानंतर त्यांनी पायी भारत भ्रमण सुरू केले.
आणि
कलियुगामध्येही योगशास्त्रातील अनेक अवघड सिद्धी आणि चमत्कार प्रत्यक्षात आत्मसात महाराजांनी केल्या होत्या. त्याच्यामध्येच योगशास्त्रातील विमल ज्ञान, शिवयोगी, उन्मनी विद्या, गोरक्षनाथी विद्या अशा अनेक प्रकारच्या विद्या त्यांनी आत्मसात केल्या होत्या. महाराजांना मेन म्हणजे जल तपश्चर्यासाठी ओळखले जाते.
आता बघा आमचं दर्शन आहे ते झालेलं आहे आणि मला स्कार्फ घ्यायला लावला कारण की स्लीवलेस असल्यामुळे, पण चांगले नियम आहेत हे चालू केलेले आहेत.
बाकीच्यांच्या पायात चप्पल आहेत.
हा रे.
तर आता दर्शन तर झालेलं आहे. आता इथे महादेवांची पिंड आहे वरती, तिथे चाललो आहे आम्ही.
नाही चल राहू दे बिना चप्पल.
पावसाचं वातावरण तर झालेलं आहे, पण आता काय माहित पाऊस पडतोय की नाही, पण ऊन पण आहे प्लस अलगच वातावरण थोडंसं झालेलं आहे.
अरे गाडी आले का?
पण मठ खूप मस्त आहे, एक नंबर मठ आहे. असं मस्त वाईब येते, एकदम छान आणि एकदम शांत वातावरण आहे. आता आज गर्दी आहे संडे असल्यामुळे, आणि आता काय माहित असं गर्दी आहे भरपूर. चलो.
ए काढ चल लगेच काढ. चष्मा काढ ना ती, काढ ना ती.
आणि इकडे बघा आता फोटो सेशन आहे ते चालू आहे सर्वांचं,
माझ्यासोबत काढ वेडी.
मी एकटी सोडून.
काय बडबडते?
आणि इथे असं मस्त असं असं ग्रीनरी आहे.
जायचं का इथे बघायला?
मोबाईल वापरण्यास बंदी आहे.
पण ह्यांनी चढायचे
कुठे पण थ्रिलर पाहिजे आपल्याला. ए फोटो काढ ना, इथे तर काढू शकतो आपण.
आता बघा आम्ही मंदिरात दर्शन घेतलं आणि आता आम्ही चाललो आहोत वरती, गुफा आहे तिथे.
घे आम्हाला सगळ्यांना.
आणि आता थोडंसंच वरती आलोय बिना चप्पलचं आणि खुडखुड खुडखुड आहे सगळं.
अगं, हीच काहीतरी शब्द वापरले एका व्लॉग मध्ये, नुसती गडबड असं काहीतरी बोलली होती.
अरे अरे आता या रोडला मी कसं बोलू, खुडखुड खुडखुड खुडखुड.
व्हिडिओ क्रॉप करून पाठवला. बोलतो ही काय लँग्वेज आहे हिची?
तर ते सगळं असं ना बिना चप्पलचे होतं आम्ही, तर सगळं असं ना टुबुक टुबुक असं टोचतंय.
टबक टबक टोचताय.
हां, तर ते टोचते, त्यामुळे असे स्लो स्लो मुंगीच्या पायाने आम्ही चाललो होते बघा.
खडी रुतते असं बोल ना सरळ.
मग हां, खडी रुतते म्हणजे पायाला.
जास्त रिस्क नको घेऊस.
अरे जे मला शब्द ज्यावेळेस आठवतात त्यावेळेस मी बोलू शकते ना.
रिअल रिअल
हो हो हो.
मग हो जी हो.
ओजी ओजी.
एक तर मी असं माइंडमध्ये ठरवत आहे मला काय बोलायचं आहे.
ते जन्नतचा ओजी ओजी म्हटलं की मला ती जन्नत.
पावसामध्ये भारी वाटत असेल पोखरीतून.
वा वा वा, पाणी आहे. पाऊस आल्यावरती मला वाटतं तिकडे ए ती गुफा आहे का? अच्छा, okay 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 okay.
तिथून दिसते का? इथून दिसते?
हां हां, दिस हे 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 समजलं समजलं.
हा, मग जास्त नाही.
आणि हे बघा रोड कसा आहे तो असं, मग ते खुडबुडीत खुडबुडीत आहे, मग ते असं टुपतंय असं पायांना असं.
कुडबुड कुडबुड.
आम्हाला पण
हां रुपाली मॅडम काय बोलताय मग?
काय नाही, खूप चांगलं वाटतं आम्हाला, प्रसन्न वाटते.
हा हा, तुझं एकच वाक्य असतं.
आणि
हा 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 आणि पायाला दगड टोचतायत.
अजून काही नाही.
चांगलं आहे ना पण?
हो, खूप छान.
हा, मसाज होते फ्री मध्ये, फ्री वाली मसाज होते. रोज चप्पल घालून असतो ना.
मग व्हावी असं कधीतरी चालावं माणसांनी. हे पण भारी केलंय साईडला हे टाकलंय ते, है ना? हे साईडला टाकलं ते गोंडपाट. आता बघा पोहोचलो आम्ही इथे गुफेच्या इथे फायनली पोहोचलो आहोत. हळूहळू चालत का होईना आमचं ध्येय आम्ही साध्य केलेलं आहे.
महाराजांची शिकवण नेहमीच हे सांगते की माणसाने निसर्गाचा आदर राखून त्याच्याशी समतोल साधत जीवन जगले पाहिजे. जगा आणि जगू द्या हा संदेश महाराजांनी जगाला दिला. महाराजांनी अनेक ठिकाणी तपश्चर्या केली असेल, त्याच्यामधलंच हे एक ठिकाण.
ते तिकडे दिसतंय ते. आणि इकडे बघा मठ आहे. इथून आम्ही असे वरती वरती चालत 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 चालत.
तिथे फोटो काढ.
हां.
हे ठिकाण आता एक पर्यटन स्थळ झालेलं आहे, पण माझ्या मते हे एक आध्यात्मिक आणि एक अनुभव देणारं स्थळ आहे. तर सर्वांनी यावं, अनुभव घ्यावा आणि अनुभवून जावं. इथली जी वाईब आहे, इथलं जे नेचर आहे आणि या गोष्टी कशाप्रकारे बनवल्या आहेत, कशाप्रकारे घडलेल्या आहेत सर्व, आणि किती छान असे उपदेश दिलेले आहेत. आणि शांत वातावरणासाठी म्हणजे शांततेसाठी यावं. खूप जण इथे येतात बघा आणि ध्यान करतात, थोडा वेळ शांततेत बसतात आणि इथली ऊर्जा सोबत घेऊन जात असतात.
कसलं भारी नाही पूर्ण असं आपल्या धारेश्वरासारखं, धारेश्वरासारखंच आहे ना असं.
तसंच आहे पूर्ण.
आमच्याकडे पण असंच आहे पूर्ण असं मस्त पाणी बिणी पडतं असं छान वाटतंय.
इथे बघा पाण्याचे माठसुद्धा ठेवलेले आहेत. वरती चढल्यानंतर सगळ्यांना दम लागतो पाणी पिण्यासाठी. थंड असे गार मटके आहेत आणि ग्लाससुद्धा आहेत आणि खूप छान छान असे सुंदर असे उपदेश दिलेले आहेत जे जीवनासाठी, जीवन जगण्यासाठी खूप उपयोगी पडतात. लोक लोभाच्या पायी जातात.
वाचतोय.
वाचतोय. लोकांना पण समजलं पाहिजे ना काही बोध. इथे keep your mouth, keep silent. झाडं लावलेत ना बादल्यांमध्ये बघ, कलरच्या बादल्यांमध्ये लावलेत. वेस्ट नाही जाऊ दिला मग.
रियूज केलाय.
तर बघा आम्हाला हा असा वेळसा असा काढून खाली खाली चालत जायचंय.
प्रसन्नता आहे.
हो शांतता आहे आणि वाईब आहे, वाईब है ना.
काही म्हण. कुठे गाड्या येतात आतमध्ये? गाड्या नाही आपली बॉडी असू दे ना, मग चांगलं आहे ना.
आता बघा बसायचं आहे. अरे आता बघा आता इथे खाली आलोय आम्ही थोडंसं आणि आता इथे बसलोय. थोडंसं आतमध्ये गुफेमध्ये गेलो, पाय वगैरे पडला, थोडंसं शांततेत बसलो होतो. त्यानंतर बाहेर आलो, फोटो वगैरे काढले, व्हिडिओ घेतले आणि त्याच्यानंतर आता आलो आहोत थोडंसं खाली. अच्छा ओके, जप करत होतो. पण त्यांना कशाला सांगायचं की जप करत होतो असं, कधी नव्हे तो केला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर तेच थोडंफार जप केला आणि 5-10 मिनिट बसलो होतो. पण खूप शांत आणि खूप छान वाटलं बसल्यानंतर. आणि ती जी वाईब आहे ना इकडची ती अफलातून आहे भाई. म्हणजे मी असं शब्दामध्ये सांगू नाही शकत, एक्सप्रेस नाही करू शकत. जो इथे येईल तोच वाईब आहे ती काय बोलतात ते फील करू शकतो. सो तुम्ही नक्की या, विजिट करा आणि जे येऊन गेलेले आहेत इथे त्यांनी कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
आता बघा आमच्यासोबत ॲक्च्युली सीन काय झाला तर आम्ही दर्शन करून सकाळी वरती गेलो होतो, बसून मग खाली आलो आणि आमच्या लक्षातच नाही आलं की महाप्रसादासाठी लाईन लागेल वगैरे, आमच्या डोक्यातून निघून गेलं आणि बघतो तर काय अर्ध्या तासाची लाईन लागलेली आहे.
आता बघा महाप्रसादासाठी आम्ही पूर्ण अर्धा तास लाईनमध्ये होतो, एवढी लाईन आहे आणि प्लस अजून इथून पुढे. आणि आम्हाला एक 1:46ची अशी काहीतरी ट्रेन आहे ती पकडायची आहे. आता काय माहीत आम्हाला भेटते की नाही. 1 वाजलेली आहे. काय
फायनली लाईन आहे ती संपत आलेली आहे आणि आम्हाला महाप्रसाद आहे तो मिळालेला आहे.
काय नाही.
पूर्ण बघा असं कसं क्लीन आहे मस्त असं. जेवणाला सुरुवात करा.
नशीब एवढं चांगलं आहे की आम्हाला पटकन रिक्षा मिळाली, पटकन स्टेशनला पोहोचलो आणि त्याच्यानंतर ट्रेनसुद्धा आलेली नाही आहे, ट्रेन लेट आहे.
तर आता बघा आम्हाला ट्रेन आहे ती फायनली मिळाली आहे, म्हणजे भेटली आहे. कारण की स्टेशनपासून Khopoli math आहे ते खूप लांब नाही आहे, फक्त 3 ते 4 मिनिट आहे ऑटोने आणि चालत 10 मिनिटावर आहे. आणि मग त्यामुळे आम्ही पटकन पोहोचलो, पटपट जेवलो आणि त्याच्यानंतर आलो धावत धावत. आणि आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहोत. ट्रेन पण पूर्ण खाली आहे, बघू शकता, कोणी नाही इकडे, फक्त 2 4 4 4 असे बसलेले आहेत, 2 2 3 3. आणि आता आम्ही चाललो आहोत घरी आणि त्याच्यानंतर पूजाच्या घरी आणि त्याच्यानंतर जाणार आमच्या घरी. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका.
बाय बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. टाटा.